Solapur शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात मोठी विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रशिक्षण केंद्रातील तब्बल एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. प्राथमिक तपासात ही विषबाधा अन्नातून झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. बाधित सर्व प्रशिक्षणार्थींना तातडीने सोलापूरच्या शासकीय सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यापैकी सुमारे पंधरा जणांना सलाईन लावून वेगळ्या वॉर्डामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सोलापूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात सध्या जवळपास तेराशे पन्नास प्रशिक्षणार्थी पोलीस प्रशिक्षण घेत आहेत. काल मंगळवारी संध्याकाळच्या सत्रात प्रशिक्षणार्थींना अचानक उलट्या, जुलाब आणि मळमळ होऊ लागली. त्यानंतर एकामागून एक अशा पद्धतीने तब्बल एकशे सत्तरहून अधिक प्रशिक्षणार्थी आजारी पडले. बाधितांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले असून अनेकांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. या घटनेमुळे प्रशिक्षण केंद्रात मोठी खळबळ उडाली असून अन्न विषबाधेचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे.
अ, पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे अ, सकाळी अ, रुटीनप्रमाणे शेड्यूल साडेपाचला सुरू झालेलं होतं आणि जवळपास सहा तीसच्या आसपास काही पोरांना अ, मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथं जवळपास साडेतेराशे पोरं प्रशिक्षण घेत आहेत. अ, त्यातील जवळपास एकशे सत्तर आपण माहिती घेतल्यास एकशे सत्तर पोरांना मळमळ मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ इथं दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील अ, जवळपास पंधरा पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहेत. ओ पी डी बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.